नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली आहे अठराशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आहे तेराशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे तीन हजार चारशे दहा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. बाजार समिती आहे राळेगाव, आवक झालेली आहे अकरा हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक झालेली आहे चार हजार पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार पन्नास, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती अमरावती, आवक झालेली नव्वद क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे बासष्ट रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.